Nashik शहरात परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या अनेक नागरिकांच्या तक्रारीनुसार महापालिकेच्या वतीनं अतिक्रमण मोहीम राबवण्यात येत आहे. Nashik महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामध्ये प्रभाग 9 अंतर्गत शिवाजीनगर या ठिकाणी कार्बन नाका परिसरात सोमवारी सायंकाळी अतिक्रमण विरोधी मोहीम राबवली. आयुक्त मनीषा खत्री आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या आदेशानुसार अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील आणि सातपूर विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. कार्बन नाका खंडेराव मंदिर परिसरातील होकर झोन विरहित बसणाऱ्या व्यावसायिकांवर ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये खाद्य विक्रेते, फळं विक्रेते आणि भाजीपाला विक्रेते यांच्यावर कारवाई करत माल जप्त करण्यात आला असून जप्त करण्यात आलेल्या वस्तू शहरातील विविध अनाथाश्रमांना दान करण्यात आल्या. या मोहिमेमध्ये पथक प्रमुख तानाजी निगळ, संजय कोठुळे, भगवान सूर्यवंशी, निखिल तेजाळे, प्रमोद आफाळे, मंदार परांडे, रवी काथवटे, प्रकाश नाठे, मिलिंद ढोले आणि सुमेश दिवे यांनी सहभाग घेतला होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.